मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला कुठंतरी यश येताना आपण पाहतोय, कारण सरकार सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत ते सरकारनं पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या श- नांदेडमध्ये सुद्धा शिवसेनेच्या वतीने मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. काय सांगाल, आज सरकारने जे आहे ते म- म- मनोज जरांगे यांच्या मागण्या ज्या आहेत पूर्ण करण्यात आपली काय भूमिका आहे, काय सांगाल?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. जे आंतरवाली सराटीमधून जे लढा उभं केला होता मनोज जरांगे पाटील यांनी, त्यांच्या लढ्याला मोठ्या प्रमाणामध्ये आज कुठेतरी यश आले आहे. त्यांना आज त्यांचंसुद्धा खूप मनापासून मी आभार मानतो, कारण तर समाजासाठी त्यांनी रात्राचा दिवस केला, तेवढा समाज त्यांच्या पाठीशी उभं टाकला. समाजाचे सुद्धा मी आभार मानतो. माननीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, आपल्याला माहिती असेल, दसरा मेळाव्यामध्ये साहेबांनी शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं होतं, मी मराठा समाजाला आरक्षण देणार, त्यांच्या मागण्या पूर्ण करणार. त्यांची शपथ, शिवरायांची शपथ त्यांनी त्यावेळेस घेतली. लोकांना काहीतरी खोटं वाटू लागलं, परंतु तो माणूस जसा बोलतो तसा चालतो, असा मुख्यमंत्री होणे नाही. म्हणून आज Nanded शिवसेनेच्या वतीने, मराठा बांधवांच्या वतीने आज शिंदे साहेबांचे, मनोज जरांगे पाटील यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो आम्ही.
अगदी आपण पाहिलं तर या जल्लोषामध्ये ओबीसी जे बांधव आहेत ते सुद्धा सहभागी झालेले पाहायला मिळतात. एकीकडे छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यापासून म्हणजे की वेगळं आंदोलन त्यांनी छेडलं होतं, परंतु आज तुम्ही या जल्लोषात सहभागी झाला, कसं पाहता याकडे, काय भूमिका आहे?
मी सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी मराठा समाजाला आज आरक्षण दिलं. कारण आपण पाहतात की अनेक वर्षापासून आपण आरक्षणासाठी मराठा समाज लढा देत आहे. आज प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजाच्या घटकाला, शेतकऱ्याला, मजुराला, कष्टकऱ्यांना, आज सर्वच जातीपंथांना आज आरक्षणाची गरज आहे. आरक्षणामुळं शैक्षणिक सवलती भेटतात, मुलं शिकल्या जातात, मुलं मोठमोठ्या पदावर जातात. जसं छगन भुजबळ साहेबांच्या जातीचे लोक, माझ्या जातीचे लोक जर शिकतात, ते मराठा ते अधिकारी होतात. तर या देशातल्या सर्वच समाजाचा अधिकार आहे आणि ते सर्वजण शिकले पाहिजे. म्हणून मी माझ्या पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घेतलेच्या घेतलेल्या निर्णयाचं सर्वप्रथम समर्थन करतो. आणि जे छगन भुजबळ साहेबांनी जे आज पत्रकार परिषद दिली किंवा त्यांची बाईट दिलेली आहे, मी त्यांना सांगाल की आपण या पुढचा आपला लढा हा बंद करावा आणि मराठा समाजाच्या अनाउत्साहात त्यांनी सामील व्हावं.
अगदी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल्लोष नांदेडमध्ये करण्यात येतोय आणि ओबीसी बांधवांकडून सांगण्यात येतोय की जे छगन भुजबळ यांनी जो काही लढा उभारला आहे तो पाठीमागे घ्यावा असं ओबीसी नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.